सुंदर शाळा अशा माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये शाळांची उन्नती व्हावी, शाळांचा विकास व्हावा, परिसर ही विकसित व्हावा आणि शाळेच्या परिसरात सर्व म्हणजे परसबाग, गार्डन, झाडी, स्वच्छता ह्या सगळ्या विषयाच्या अनुषंगानं शाळेचे माझी मु मुख्यमंत्री शाळा माझी शाळा असा एक शासनानं, महाराष्ट्र सरकारनं एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्यात येणारी पहिली शाळा, विभागात येणारी पहिली शाळा आणि राज्यात येणारी शाळा असे तीन प्रकारची बक्षिसं ठेवली होती. त्याच्यामध्ये जिल्ह्यात येणाऱ्या शाळेला अकरा लाख रुपये, विभागामध्ये येणाऱ्या शाळेला एकवीस आणि महाराष्ट्रात येणाऱ्या शाळेला एकावन्न लाख अशी बक्षिसं महाराष्ट्र सरकार सरकारच्या वतीने मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली होती. त्या माध्यमातून शाळेमधली गुणवत्ता तपासली गेली, शाळेचे वर्ग तपासले गेले, शाळेतली विद्यार्थी संख्या तपासली गेली आणि शाळेतल्या ज्या भिंती आहेत त्या बोलक्या आहेत का नाही, बोलक्या म्हणजे सुविचार वगैरे लिहिलेले शाळेच्या माध्यमातून त्या बोलक्या भिंतीबद्दलही बोललं गेलं. मग इतर रंगरंगोटी, शाळेची सजावट ह्या सगळ्या गोष्टी तपासल्या गेल्या आणि त्याच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये आपली शाळा प्रथम आली, भोसले हायस्कूल, जिला की अकरा लाख रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आमचे मुख्याध्यापक ज्यांनी हे सगळं केलेलं आहे, मी अध्यक्ष म्हणून बोलतो, मुख्याध्यापक सांगतील थोडी खूप माहिती. तर अकरा लाख रुपयाचे बक्षीस आपल्या जिल्ह्याच्या शाळेला मिळालं. आणि आपल्या जिल्ह्यातली दुसरी जी सैनिक स्कूल आहे शासनाची केंद्रीय, तिला विभागामध्ये पहिलं मिळालं, तिला एकवीस लाख रुपये जे जिल्हाधिकारी मला वाटतं अध्यक्ष आहेत, तिला दुसरं बक्षीस म्हणजे पहिलं बक्षीस मिळालं विभागामध्ये. आणि महाराष्ट्रातलं पण
नाशिक नाशिक.
नाशिकमधील शाळेला महाराष्ट्रातलं एकावन्न लाखाचं बक्षीस असं मिळालं. परंतु आपल्या जिल्ह्याच्या म्हणजे जिल्ह्यामध्ये आपली शाळा प्रथम आल्यामुळं आपण ही प्रेस बोलवलेली आहे. अकरा लाख रुपयाचं बक्षीस आपल्याला मिळालं. त्याच्यामध्ये बरेच मुद्दे होते, ते मुद्दे मी थोडक्यात विशद केले.
हं. आता नीट आता सांगा नीट कुठल्या कुठल्या ह्याच्या अनुषंगानं काय क्रायटेरिया होता?
आणि तुम्हीच सांगा काय त्यांना माहिती
काय करा, तुम्ही दोघं जरा खेटून बसा नाही, बसून म्हणजे काय
बसून बोला की.
आले
व्हिडिओ मध्ये व्यवस्थित येतं. आणि सर.
एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील सर्व शाळांचा गुणात्मक आणि सर्वात सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून एक स्पर्धा घेतली होती आणि या स्पर्धामध्ये प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक तालुक्याला ती तालुक्याला तीन लाखाचं पारितोषिक ठेवलं होतं, जिल्ह्यासाठी एक अकरा लाखाचं पारितोषिक ठेवलं होतं व विभागासाठी एकवीस लाखाचं प्रा पारितोषिक ठेवलं होतं. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात सुंदर शाळा जी असेल त्या शाळेसाठी एक्कावन्न लाखाचं पारितोषिक ठेवलं ठेवलं होतं. या अभियानाच्या सुरुवातीलाच मी आमच्या स्टाफची मीटिंग घेतली आणि मीटिंग घेऊन स्टाफला सांग आव्हान केलं की या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या या शाळे अभियानामध्ये आपल्याला उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यायचा आहे आणि आपली जिल् आपली शाळा जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात प्रथम येण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, कारण आपण महाराष्ट्रातली मराठी माध्यमाची सर्वात मोठी शाळा आहोत आणि या आपल्या शाळेचा गौरव महाराष्ट्राची सर्वात सुंदर शाळा म्हणून झाला पाहिजे. त्यामुळं आमच्या सर्व शिक्षकांनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. पहिल्या मीटिंगमध्येच मी प्रत्येक पॉईंट तीस पॉईंट होते, त्या तीस पॉईंट शिक्षकामध्ये वाटून दिले आणि त्या प्रत्येकी दहा मार्कावर माझ्या शाळेतील एक पर्यवेक्षक किंवा एक प्रमुख नेमला आणि अशा पद्धतीनं आम्ही काम केलं. शाळेतील प्रत्येक बारीक बारीक गोष्ट या अभियानामध्ये नमूद करण्यात आली होती. त्यासाठी मार्कचं डिस्ट्रीब्युशन होतं. अगदी वर्ग सजावट असेल, विद्यार्थी संसद असेल, विद्यार्थ्याचं आरोग्य असेल, विद्यार्थी शाळेनं क्रीडा विभागामध्ये घेतलेला सहभाग असेल आणि या सगळ्याच विषयामध्ये मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की शासनाने जे तीस मुद्दे दिले होते त्या तीस मुद्द्यामध्ये तर आमचं काम होतंच, पण त्याशिवाय इतर विभागामध्ये आमचं काम इतकं होतं की म्हणजे गुणात्मक तक्त्यामध्ये त्याचा सहभाग नसला तरीसुद्धा असंख्य असे आम्ही उपक्रम राबवलेले आहेत की ज्यामुळे आमची शाळा जिल्ह्यात प्रथम आलेली आहे. विद्यार्थी संख्येच्या बाबतीत नुसतं आपण म्हणतो की जिथं क्वा क्वांटिटी असते तिथं क्वालिटी राहत नाही, पण दोन्ही गोष्टीचा समन्वय करण्याचा प्रयत्न आमच्या शाळेनं केलेला आहे आणि म्हणून जिल्ह्यामध्ये सर्वात सुंदर शाळा अशी आमची शासनाने निवड केलेली आहे.
आणि प्रत्येक शाळेनं सहभाग घेतला होता, ज्याच्या माध्यमातून ही जी संकल्पना आहे की शाळा सुंदर असली पाहिजे, स्वच्छ असली पाहिजे किंवा भौतिक सुविधा असल्या पाहिजेत, याच्यामधून बऱ्यापैकी साध्य झालेलं आहे. सार्वजनिक विचारा माध्यमातून जर विचार केला तर आता शाळेचा आमच्या प्रथम क्रमांकाला किंवा पहिल्यापासूनच आम्ही खेळ असतील, भौतिक सुविधा असतील याच्यामध्ये आम्ही राहतो. म्हणजे आज मुख्यमंत्र्यांनी हे दिलं म्हणून नाही, परंतु आमच्या शाळेला एकूण शंभरपैकी एक्क्याण्णव मार्क पडलं, एक्क्याण्णव मार्क पडले आणि ही शाळा सुंदर शाळा म्हणून जिल्ह्यामध्ये प्रथम आली. आणि जी विभागाला प्रथम आलेली आहे तिला त्र्याण्णव मार्क आहेत, म्हणजे दोन मार्कांना आमचा विभागसुद्धा गेला. दोन तीन कुठं तरी पॉईंट कमी पडले असतील, पण तो अतिशय पारदर्शकपणे या स्पर्धा झालेल्या आहेत. कुठेही त्याला
नाही, पण नेमकं कुठं कमी पडली शाळा हे आपण बघितलं का?
आमच्याकडे दोन सुविधा नव्हत्या, ज्याच्यामध्ये माझी माटी काय होतं ना ते
मेरी माटी मेरा देश या योजनेमधला
मेरी माटी मेरा देश, याच्यामध्ये आम्हाला ते माहीत झालं नाही, म्हणजे आम्हाला कळलं. त्यामध्ये एक तो हे होता केंद्र सरकारच्या ह्याचा ऑनलाईन रजिस्ट्रेशन होतं आणि ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता आलं नाही, त्यामध्ये आम्हाला त्याचे मार्क कमी झाले.
ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन होतं आम्हाला.
आणि इतर थोडे लॅबोरेटरी वगैरे ह्याच्यामध्ये आता संख्या जास्त आहे आणि त्याच्या प्रमाणात तेवढी लॅबोरेटरी पाहिजे, म्हणजे बाथरूम म्हणजे बाकीच्या सुविधा, तर त्या थोड्या दोन तीन तिथं दोन तीन पॉईंट असे पाच सात पॉईंट पडले. बाकी इतर जे भौतिक सुविधा गुणवत्ता याच्यामध्ये आम्हाला कुठेही नाही, खेळाच्या ह्याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क पडले, परंतु याच्यामध्ये आम्हाला थोडे कमी पडले. पण अतिशय पारदर्शकपणे माझे मुख्यमंत्री ऑनलाईन होतं सगळं.
आणि राज्यात आलेल्या पहिल्या शाळेला किती मार्क पडले?
पंच्याण्णव शहाण्णव असतील, शहाण्णव
जिल्ह्यातील किती शाळा सहभागी होत्या?
पूर्ण शाळा, संपूर्ण शाळा कंपल्सरी होती.
किती
किती शाळा किती आधी?
किती शाळा आहेत?